नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे भोगीसाठी विशेष असा मान असणारी khengat recipe पाहणार आहोत. मकर संक्रांतीला जसा वाणाचा मान आहे तसंच त्या अगोदर खेंगाट रेसिपीचा सर्वात जास्त मान आहे. तर आपण त्यासाठी सर्वप्रथम येथे साहित्य काढून घेतलेलं आहे. सर्वप्रथम गाजर येथे अर्ध कट करून घेतलेला आहे. वालाच्या शेंगा 20 येथे निवडून घेतलेल्या आहेत. थोड्याशा ढेंगऱ्या येथे कट करून घेतलेल्या आहेत. आंबट अशी गावरान बोरं येथे आपण पाण्यात घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर बटाटे आणि वांग 2च्या प्रमाणात येथे उभे छान चिरून पाण्यामध्ये घालून घेतले आहेत. ओला हरभरा येथे आपण सोलून अर्ध्या वाटीच्या प्रमाणात काढून घेतलेला आहे. हरभरा बरोबर तुम्ही वाटाणा सुद्धा यामध्ये घालू शकता. याचबरोबर आता आपल्याला भाजीसाठीचं वाटण पाहायचं आहे. तर एक मोठा कांदा छान असा कट करून लालसर होईपर्यंत भाजून घेतला. कोथिंबीर काढून घेतली. धने आणि हरभरा डाळ येथे आपण भाजून लालसर करून घेतलेला आहे. सर्व वाटण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि या भाजीबरोबर ज्या पदार्थाचा मान असतो ते म्हणजे तीळ. तीळ येथे 1 चमच्याच्या प्रमाणात म्हणजे एक पोह्याचा चमचा भरून काढून घेतला. एक मोठा डिश घेऊन त्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य घालून घ्यायचं आणि 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटणामध्ये 1 चमचा किंवा अर्धा चमच्याच्या प्रमाणात तीळ घाला. 5 ते 6 हिरव्या मिरच्या वाटणामध्ये घालून घेतल्या. 15 ते 20 लसूण पाकळ्या वाटण्यासाठी घालून घेतल्या. आता सर्व वाटण मिक्सरला या पद्धतीने फिरकी मारून पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. सर्व तयारी झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये 2 मोठ्या पळ्या तेल घातलं, 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरीची छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर एक तेजपत्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि धुवून घेतलेल्या खेंगटचं सर्व साहित्य आपल्याला फोडणीमध्ये घालून छान असं 2 मिनिटांकरता परतून घ्यायचं आहे. साहित्य घातल्यानंतर यावर 1 चमचा हळद पावडर घालायची. त्यानंतर अर्धा चमचा जे उरलेले तीळ आहेत ते यावर घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि सर्व इथे एकत्र आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हळद आपण उशिरा यासाठी घातली की अगोदर जर फोडणीमध्ये घातली तर हळद करपते आणि त्यामुळं भाजीची चव बिघडते, त्यासाठी आपण हळद उशिरा घातलेली आहे. आता मंद गॅसवर सर्व साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता सर्व भाज्या आपल्याला परतून घेताना आपण यामध्ये मीठ घातलं, कारण की या मिठाची चव आपल्या भाज्यामध्ये उतरते आणि भाजी खाताना अतिशय चविष्ट अशी लागते. 2 मिनिटांकरता याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाज्या झटपट अशा शिजल्या जातात. हे पहा, तेलामध्ये छान अशी भाजी परतून झाल्यानंतर अर्धा चमचा घरी केलेला गरम मसाला यामध्ये घालून घेतला. मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे.
तर आता येथे सर्व छान असं परतून झाल्यानंतर भाज्या थोड्याशा शिजल्या गेल्यानंतर कच्च्या पक्क्या झाल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि वाटण घातल्यानंतर सुद्धा आपल्याला मंद गॅसवर छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व एकत्र परतून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेल्या मसाल्याची टेस्ट आपल्या भाज्यांना छान अशी उतरली जाते. आता सर्व छान असं परतून घेतलं, तेल सुटल्यानंतर यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. ते पाणी यामध्ये घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर रसा कशा प्रकारचा हवा आहे किंवा किती घट्ट किंवा मध्यम कशी भाजी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता पाणी घालून घेतल्यानंतर सर्व भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला भाजीतला रस्सा चेक करायचा, कारण की भाजी शिजण्यासाठी टाईम लागणार आहे. सर्व भाज्या येथे कच्च्या आहेत. बटाटा शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, परंतु इतर सर्व भाज्या छान अशा शिजल्या जातात. गॅस मोठा करायचा. आता यामध्ये 2 चमचे मी खोबरं, लसूण, अद्रकचा किस घालून घेतला, त्यामुळं भाजीची चव छान अशी लागते. गॅस मोठा केल्यानंतर आपल्याला याला एक मोठी उकळी काढून घ्यायची आहे आणि सर्व भाज्या शिजेपर्यंत ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची. मोठी उकळी आल्यानंतर आता येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर 10 मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला छान अशी शिजून घ्यायची. तर येथे गॅस मंद केलेला आहे, यावर झाकण ठेवून आपल्याला छान 5 मिनिटं शिजून घ्यायचं. पुन्हा झाकण काढून ही भाजी कशी शिजली ती चेक करायची आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवून सर्व भाजी छान अशी शिजून घ्यायची. याच पद्धतीने आपली सर्व भाजी येथे छान अशी शिजून घट्टसर असा रस्सा तयार झाला. गरमागरम बाजरीची भाकर जी तीळ लावून आपण भोगीच्या दिवशी करतो त्याबरोबर ही भाजी आपल्याला गरमागरम अशी सर्व करायची आहे. तर या पद्धतीने ही भोगीच्या भाजीचा अनन्यसाधारण असं मकर संक्रांतीच्या दिवशी महत्त्व असतं. भोगीच्या भाजीचा घास खाल्ल्याशिवाय मकर संक्रांतीचा उपवास सुटत नाही. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. धन्यवाद.